नमस्कार. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्याने राज्यात पावसाचा जोर आहे. येत्या चोवीस तासात हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होईल आणि परिणामस्वरूप राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा विभागात जोरदार पावसाचा आणि कोकण, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान आता आपण भारतीय हवामान खात्यानं राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आणि कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय या संदर्भात माहिती पाहणार आहोत. I am डीनं जारी केलेल्या आपल्या नवीन बुलेटिननुसार कोकणातील पालघर, ठाणे, उत्तर महाराष्ट्र विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पश्चिम महाराष्ट्र विभागातील पुणे, सांगली, सोलापूर, मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, विदर्भ विभागातील धाराशिव, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून त्या अनुषंगानं सदर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच राज्यातील कोकण विभागातील दक्षिणेकडील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्र विभागातील कोल्हापूर, सातारा, मराठवाडा विभागातील परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या सदर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.